जय महाराष्ट्र अयोध्या अयोध्या जय महाराष्ट्र कोण बोलत मी दादा डोंगरी बोलतोय कोण दादा डोंगरी बोलतोय मी संभाजीनगर बोला ना तू काही तुला मला फोन करण्याचा काही विषय नव्हता तर आतापर्यंत मी फोन केला नाही दोन तीन वर्षामध्ये आपण शिवसेनेत बरोबर काम केलं आहे पण टीका करताना किंवा कुठल्या गोष्टी करताना करता काही स्पेसिफिक लिमिट असते मी तुला कारण तू समजून घे समजून घेऊन तुम्ही समजून सांगा तुम्ही मला फोन करण्याचं कारण काय आहे तुम्ही मला फोन करणं आणि माझ्या लिमिट दाखवा मला मी काय पोस्ट करायचे आणि काय नाही करायचे हे तुम्ही मला सांगायचं ना, ना, ना पोस्ट तू एक पोस्ट करण्याचं असत असत तुम्ही हे म्हटलात मी काय पोस्ट केली मला सांगा तुम्ही आमचं काय माहिती का ओढीरा ओडिर, अक्कल असेल डोक्यामध्ये तुमच्या तर त्या माझ्या पूर्ण पोस्ट वाचा माझ्या कुठल्याही आजच्या पोस्ट मध्ये किंवा माझ्या भूतकाळातल्या कुठल्याही पोस्ट मध्ये मी भगवानगड हा शब्द वापरलाय का अक्कल जरा स्वतः ताळ्यावरती ठेवत जा आणि नंतर मला फोन करत जा कळलं ना उद्धव ठाकरेची माहिती उद्धव ठाकरे तुझ्या माहिती ना ते सगळ्या तुझ्या माहिती सगळं तुझ्या माहिती तुम्हाला लाज वाटत नाहीत का रे एका माणसाचा खून होतो दिवसा डोळ्या मारून तुम्ही त्या माणसाचं समर्थन करता लाज वाटत का आणि तू तू स्वतःला सांगतोयस की तू माझ्यासोबत काम केलेलं आहेस म्हणून संभाजी बोलतोय म्हणून घड्या तुला लाज वाटत का वरे हलकट नालाय का तुझ्या डोक्यामध्ये बुद्धीचा भाग दिसत नाहीये तू ये की तुझ्या दम आहे का तू ये तू ये का मी तू ये ना नागल पागल नामदेव शास्त्री नामदेव शास्त्री त्याला वाटलं आहे का की संतोष देशमुखच्या मुलांच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून वाल्मिकराच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून काय बोलतोय काय बोलतोय की नारायण करून त्याच्या काही नारायण करावरती फक्त आमचं सुद्धा ते सध्या स्थान आहे माझ्या पोस्ट मध्ये मी कुठेतरी नारायण गडाचा उल्लेख केलाय का सांग ना भडव्या तू मला फोन करतोस ना भाड खाऊ मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येत मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येत मला माझ्या बापाने शिकवलं ज्या तसा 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 तू मध्ये उद्धव साहेबांना आणायचा नव्हतास भडव्या तुझ्या हा तुझ्या माहिती तुझ्या माहिती घ्या तुझ्या माहिती तुझ्या तुझ्या माहिती जे आम्हाला म्हणतोय ना, तो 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 ना ते सगळं तुझ्या माहिती तू आम्हाला जे म्हणतोय ना ते सगळं तुझ्या माहिती मातोश्रीवर मातोश्री फोडून टाकू काय होत बांगड्या भरल्यात काय मातोश्रीच्या तू आजूबाजूला मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना पाटलाची अवलादच नाही तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना बाग साल्या येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तुझी मिशी हातात देते की नाही बा अरे कट्टी बाळासाहेबांच्या उद्धव साहेबांचे शिवसैनिक तुला काय वाटलं तुला जीवाय देत आहेत काय तुला तुझ्या एवढा दम आहे ना तुझा एवढा जेवढा दम तुझाच कोणत तुझा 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 का तेवढा तुझा दम सुद्धा असला येतो येतो अच्छा तुला काय तुला काय आठलं फोन कसल मला घाबरशील अरे तुझ्यासारखे झाटू खूप बघितले आहेत फोन आलाय का मित्रांनो ही ॲडव क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल झालेली आहे त्यामुळे आम्ही त्या क्लिपची पुष्टी करत नाहीत रामकृष्ण हरी जय जगद्गुरु जय शिवराय जय भीम